घ्या गती घ्या, सुट्टी मेकर गती घ्या. आणि चुक्कू योगेश शेठ कांबेरे वावलोली यांचा सोन्या पाहिला, सोन्यासोबत ब्रह्मा पाहिला, बिंदोरचे गोलाचे मानकरी, त्यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. सोडा गाड्या.
गाडी आली बाबा देव.
गाडी आली बघा पायथ्यावर पुन्हा एकदा.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
उमेश ड्रायव्हर तलपे वडवलीकरांचं निर्विवाद वर्चस्व.
आणि बिंदोरच्या गोलाचे मानकरी भैरवनाथ प्रसन्न साक्षी अंकुश जाधव वांजले कर्जतकरांचा 71-18 तडीपार बादल पाहिला. बिंदोरच्या गोलाचा मानकरी बादल सोबत महाराज आजच्या मैदानामध्ये बिंदोरच्या गोलाचे मानकरी झाल्याबद्दल आपला हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडून 100चं बक्षीस. धन्यवाद. अतिशय.